काय माहिती आहे का, तुले कोणी नाही मले कोणी नाही, तुले आधार पाहिजे आणि मले आधार पाहिजे. हा फालतू काही नाटकं करू नको. हा लग्न करणं असेल तर सुद्या मतानं हो म्हण, हा नाही तर मग आम्ही चाललो वापस.
मला तर बापा लग्न करणंच आहे ना, पण मग काही ना काही बांधून तर घ्या लागेन की नाही? हा मी कशी काय येऊ, कोणाच्या भरोश्यावर येऊ मी? हा काही ना काही लागेन की नाही माझ्या नावावर?
मोठा मी सहा फुटाचा माणूस असल्यावर खाले तुला कोणाचा आधार पाहिजे? हा सांग ना तू. हा मागे पुढे काही पाहू नको बा. कसं तू काही कोणी करणार नाही, माय काही कोणी करणार नाही. एकामेकाले कसे लागे दोरे बांधेला आपले तर कसं होते.
हा काय बाई एवढं काय टेन्शन घेशील ना तू? हे पाहिजे आणि ते पाहिजे तर काही लग्न होणार नाही आणि काहीच नाही. हा. फालतू कसं म्हातारपणी टेन्शन येईन, मग कोणी करणार नाही आणि काही नाही. हा गडीक बरा आहे आमचा, हं? सारं करायला तयार आहे तुय. च दुका चुकाले एकामेकाच्या कामात येता. हं? तू बिमार पडली तर तो करते, तो बिमार पडला तू करशील त्याचं. हा? होते ना बापा ॲडजस्ट. हं? एकामेकाले मन मिळव, चांगला कार्यक्रमही होते तुमचा. हा
हे तर आहेच म्हणा, आता लग्न केलं तर चांगलंच आहे म्हणा. आता माया कोणी नाही आणि तुमचंही कोणी नाही, पण कसं फुल ना फुलाची पाकळी पाहिजे होती माझ्या नावावर, एवढी इच्छा होती बा माई आता.
ते काही नाटकं आपल्या जमती नाहीत बा. आपण तर काही देणार नाही आणि काही घेणारही नाही. हां तुझ्याजवळून घेतला काही मी ना नाही ना. हां तुले लग्न करायची गरज असेल बा, तुले जर माझी गरज असेल तर कर माझ्यासोबत लग्न. हां मला तर गरज आहे बाबा, तू नाही भेटीन मी दुसरी पाहिजे कोणी ना कोणी, मला तर बायको पाहिजेच बा.
बुडे हा म्हणणं काले नाटकं करून राहिली आहे ना त्या बुड्याचं इस्टेट. हा, तू काय टेन्शन घेऊन राहिली आहे ना खाया पियाले, हा पोटापुरता आहे त्याच्याजवळ.
बरं बरं ना तू बा, तू म्हणशील तसं बापा, हा म्हणतो मी मग तयार आहे बापा मी लग्न करायला.
गड्या हे तर पुरी नाटकं खोरा रे गड्या. हं येईल का भाकर तुकड्यासाठी करतो काय? दुसरे खेळ जमला पाहिजे बरं आपला. हं तेवढ्यासाठीच बायको करून काय फायदा नाही. हं? जमीन की नाही रे हो गड्या. हो
लग्न झाल्यावर सारंच जमते बी, तिली गरज आहे आणि तुली गरज आहे. तू काय टेन्शन घेऊन राहिला बी? हं? वय वय नको करू आता सध्या. हं? लग्न घे झमकून, मग पाहू पुढच्या पुढे. हा काय करायचं आणि काय नाही तर बरोबर मेळ येते तो पुढचा बी. हा एका ठिकाणी असलं की
मग करतं का माबरोबर लग्न?
हो ना बापा करतो ना, हा म्हटलं ना मी ना करतो लग्न बापा.
म्हणते रे गड्या आता आला रे गड्या मग मेळ. आता काही वादा नाही गड्या. <laughs> पाचही फोटो असे तुपाचाच आपले, काही वादा नाही आता, जमलं आपलं. <laughs> आला गड्या मेळ आता.
एवढा खुश नको हो ना बा, अजून काहीच नाही झालं ना, थांब ना. हा ते आता कसं घरी गेल्यावर समजेन काय आहे काय नाही, तो ठीक काही समजत नाही आता. ह मग आता ठीक आहे टाइमपास करून फायदा नाही, एखाद्या मंदिरात जाऊ, हार मार टाकू, हा आणि लग्न लावून घेऊ.
काही विधी गिधी आहे की नाही बापा लग्नाची, की तसंच आहे लग्न लावणं?
आता काय आपलं पहिलं लग्न आहे, मसनात गौऱ्या गेल्या ना, आता काय विधी पाहिजे आपला? हा? आता तेरव्याचाच विधी होईन आपला. काही विधी फिधी नाही. तू मा गळ्यात हार टाक आणि मी तुझ्या गळ्यात हार टाकतो, झालं लग्न, चाल मुकड्यानं.
हो बुडे चालणं नाटकं नको करू न फुकाचे, हे पाहिजे ते पाहिजे, चाल पटकन.
चाल बापा ना तू बा चाल, तू म्हणशील तसं बापा.
गडे हो चला.
शांताराम भाऊ तिथं कोणी दिसून नाही राहिलं बा. आहे ना झांबल झुंबल करणं असतील ना अंदर जाईल. ते बुड्याचं काय खरं आहे का? कुठे कलंटात ते पाय पाय अंदर पाय असतील तर. हो पाहतो बा पाहतो. आबा आबो आबा आबा हो बुडे कुठे असो? हे राजा शांताराम भाऊ पयाले ते अटून गेले कुठे ना कुठे, लग्न लायलाच गेले शंभर टक्के तुम्हाला सांगतोय. सगळा मले तसंच वाटून राहिलं, हा बुडा पुरा रगेल आला का या वयात काय बायकोन फायको पाहिजे बे या बुड्याला. खाते ना मामा आबा गरम खाते पुरं ह मटन मासुई हा ते आता सय सय करून राहिलं म्हणून तर लगन पाहिजे. हा वय वय करते ना बाबूराव आबाला, म्हणून तर कसं माबा लगन पाहिजे लगन लगन. हा चाल बाबा फालतू लगन झालं तर अजून घर आपतीन आपल्या भोवती. चाल लवकर. हा सारे लोक दात काढतील आपल्या. हो चला मले तर तोंड दाखवायला जागा नाही रे त्या गावात. काय खरं आहे? हा मा लगन राहिला मा बा लगन करून राहिला. चाल इकडे कुकडे कोपऱ्या कापऱ्यात असतील तर पाहू.
महाराज आमच्या गड्याचं लग्न लावा नवीन जोडपा आहे ते.
अरे हे कोणतं नवीन जोडपा बापा, साऱ्या हड्ड्याच्या बाहेर पडले. हं? कधी मसनात जाईन याची गॅरंटी नाही. आता हे डोंगरी लग्न करून राहिलं काय? बुडे बा एक पाय राजा तुमचा कवर मध्ये आणि एक पाय बाहेर आहे बा. या वयात काय लग्न करायला लागते तुम्हाला? हा
बस तुमचं काम तुम्ही करा ना बा. हा लग्न लायाचं काम आहे तेवढं करा तुम्ही. आम्हाला काय शिकून राहिले हे ना तुम्ही मला भाकर खाऊ घालायला आले असते का? हा? मा नातू मला लाता मारून राहिला, आता काय करू मग मी? हा भाकर खाऊ घालायला पाहिजे नाही मला कोण ना कोणी.
कांदा माणूस ठेवते बापा, एवढं अडलं होतं तर भाकरचं काय काम होतं बायको करायचं?
हा महाराज काही कामाचा नाही गड्या. चाल आपल्याला तसंच तसंच घेऊन जाऊ इले, काही लगन फगन नाही लावा लागत. तसंही आपल्याला कुठे लगन लावणार, हारच टाकणं बस दर्शन घेतलं की चालले आपले.
राजा महाराज हो, जवान असो की बुढे असो लग्न करून राहिले. ह टीका ठेवा लावायचं काम करा तुम्ही, आशीर्वाद द्या जाईल झालं.
हा, महाराजही नाटकं करून राहिला आता, लग्न नाही लावत वाटते. हा
राजा हो या वयात मी कधीच लग्न नाही लावलं बा कोणाचं. आता हे लग्न ला लागून राहिलं पहिलं आहे माझ्या आयुष्यातलं, म्हातारपणातलं पहिलं लग्न आहे.
कोण म्हटलं लगन लावा म्हणून, फक्त आशीर्वाद द्या आम्हाला. दोघांच्या गळ्यात दोन हार टाकून द्या बस, एवढंच करा. मंगलाष्टक म्हणू नका, काही नाही काहीच नाही, फक्त दोन दोन टिवा लावा आम्हाला. हा आणि हार टाकले की झालं आमचं लग्न.
राजा बेजा घाई झाली राजा तुम्हाला लग्नाची का? ह अरे आता म्हातारे झाले ना बा तुम्ही, या वयात कसं लोक थुतू करतात बा लग्न केलं की, आणि तुम्ही लग्न केलं राजा हो काय बा मला समजत नाही बा.
होईन नाही तर काय तो बा सांगा ना तुम्ही. हा खाया पियाचा मेळ नाही, कशाचाच मेळ नाही. हा लोक दुसऱ्या भरोशावर राहा. आपली असली म्हणजे ते डोक्याला ताप नाही. हा कधी तयार. हा स्वयंपाक म्हटलं स्वयंपाक, हा हातपाय दाबाय म्हटलं हातपाय दाबते, सारे कामं करते आपले. हा आपल्या वाली असली की मग वांदा नसते.
माय माय हे डोंगर तर पुरच खकायला दिसते मला तर. का लग्न झाल्यावर काका जीव घेते का माया काय सांगा बापा, याची तर काही गॅरंटीच नाही. तसं तर बापा लग्नाच्या अगोदर निरा खाव खाव करून राहिला, लग्न झाल्यावर काय करते काय सांगा बापा मला, ठेवते की नाही जाग्यावर काय माहित.
टाइमपास करू नका, आमच्या मागे कसे दुसरे लोक लागेलात बुवा, कसं आम्हाला झटकन लग्न करून अटून जाऊ द्या गावात. हा कारण फालतू अटीच्या कसं बुडा बुडी पकडल्या गेली ना अजून घोर होईन ना.
बरं बरं बापा, तुम्ही एवढं म्हणून आले देतो बाबा याचं लग्न झमकून. पहिले आशीर्वादच कोणता द्यावा हा, टेन्शन मध्ये काम पडलं सालं. हा भाग्यवती भव म्हटलं तर त्यातही घोरच आहे, हं अष्टपुत्र म्हटलं तर त्यातही घोरच आहे. या वयात काय होणार आहे आता? हं? आता कसं यानं लग्न तर केलं बा, टिकू किती दिवस टिकते काय माहिती आता. काय मारा झालं का काम? जा का मग आम्ही? झालं बा. हा हार मार टाकले म्या, टिके मिके लावले, आशीर्वाद दिला बाबा मनातल्या मनात. हा, जा आता निघा तुम्ही.
चला बा चला, आटी थांबून फायदा नाही, चला गावात जाऊ आता.
हा त्या गोळ्याला तर बेजा घाई झाली बा, गावात गावातच करून राहिला. काय करते काय माहित घरी गेल्यावर आता. हा महाराज दक्षिणा गिक्षिणा किती द्या लागते तुम्हाला?
असं बा असं अनोखं लग्न मी माझ्या जन्मात पहिल्यांदाच पाहिलं. हो बाबा फुकट काहीच नका देऊ मला, एक रुपया पाहिजे नाही तुमचा दक्षिणाने फक्षणाने. तुमची दक्षिणा तुमच्याजवळ ठेवा बाबा, पावली मला दक्षिणा. हा, फक्त आता लवकर जा बा आठवून.
चला महाराज.
किंतु टिकू आहे किती दिवस टिकीन तर? हा काय खरं नाही या बुढ्याचं, कधी जाईन तर पताही नाही चालणार या बुढीले. हे बुढीले मोठा शोक बाबा लग्न करायचा, थांबला डगरा केलंय लग्न. काय बापा हरपाय पण आहे लग्नाचा या वयात. हं? काय होणार आहे आता या वयात? काकाजी काकाजी हा काय म्हणता? का ते कमला बुडी दिसली का तुम्हाला? बाबा कमला बुडी आताच तर गेली, ते दोन बुडे, एक तो टकल्या बरोबर सोबत होता आणि ते बुडी होती कुठे तरी गेले बा ते. झाबऱ्या गळ्या बुड्यान घातली बुडी घरात, नक्की शंभर टक्के लग्न केलं बुड्यान. राजा शांताराम भाऊ कसं हे हो, हा मग राजा तोंड दाखवायला जागा नाही राहिली गावात. हं? बाबा शोभते का यावं ते? अरे आता करशील का बुड्यान लग्न लावल्यावर? हं? गेले ते लग्न लावून घरी, आपण बसले का इकडे सोया दादा. हा याली विचार त्याली विचार. अरे गाव हिंडलो पण बुडे नाही लागले वा हाती, एवढे बावन बुडे आहे ते. लहान बाब मंदिर फंदिर पाहुणं. अहो काय झालं, तुम्ही कोण थांबून राहिले त्या बुड्याला आणि त्या बुडीले? हा काय झालं असं? असं आम्हाला माहित आहे भाऊ काय झालं तर आता सांगू शकत नाही. हा सांगितलं तर आमचीच लाज जाय धंद्यात बापा. चला बापा येतो आम्ही, पाहतो काय आहे तर. हो भाऊ काय झालं असेल याले कसं? हा बुडीले घेऊन गेले दोन बुडे, काय लेखायचं याचा गेम? हा नक्की काहीतरी बजेट आहे का याचा? कमला बुडीले लेखाची काय किडनॅप गिडनॅप नाही केलं बा? पण तिच्याजवळ नाही बी काही, काय करतील तिला किडनॅप करून? हा हड्डे असतात सारे. हा काय ना काही दुसरा झोल असेल भावा, हा मेळात काम असेल काहीतरी. हे बुडी भावना आहे भाऊ. मित्र आता काय माहित काय झालं तर बा या बुडीले कोणा नेला काय माहिती कमला बुडीले. ते बुडे आपल्या ओळखीचे नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आजी चाल बरं, तुले पूजा ताट घेऊन बोला ना आबानं.
काची पूजा ठेवली रे बापा तुझ्या आबाना? मला तर माहितही नाही.
हा, आजी आबान लग्न केलं ना चाल ना, हा त्या नवरीची पूजा करायला लागते.
आ काय बोलून राहिला तू? आ सवत आणली रे बापा या बुड्यानं, काही खरं नाही. तुझ्या आबान लग्न केलं का रे? हा तुला नक्की माहित आहे ना तुझ्या आबा आहे ना?
अहो, आजी आपल्या आबान नाही ना व? हं? तर त्याने आबान लग्न केलं ना, त्या त्याने आबाच्या बायकोची पूजा करायला बोलवलं तुले. चाल लवकर तटी चाल.
आता या डॅनीला काही लाज आहे काय? हा या वयात शोभते का हे लग्न करणं? हे दोन्ही डंगरे की नाही लय शिल्लक झाले. हे मनात पडीन तसं करतात ना ते. या वयात लग्न केलं या वयात. या डॅण्याच्या गौऱ्या मसनात गेल्या ना आता तरी लग्न करायला हरिकला हा. आणि ते घुबड कोणती आहे काय सांगा ते बुडी याच्यासोबत लग्न करणारी, ते मोठी नेतातली बुडीला काय दिसलं काय सांगा बापा त्या डॅनी बुड्यात तर कसं काय केलं लग्न तिने बी तर काय पाहून केलं काय सांगा. ए बुडी बी मला अशीच दिसून राहिली ना, म्हणून तर तिने लग्न केलं की नाही या डॅनी बुड्यासोबत. नाही तर अशी तशी तर बुडी लग्न करतच नाही ना. ह्या वयात कोणी करते का लग्न? ते मला अशीच दिसते, जराशी चालूच असेल ते बुडी, म्हणून तर लग्न केलं की नाही तिनं.
चाल ना मग आजी चाल ना, काय मनातल्या मनात बडबड करून आले आबा तिकडे बोलीन ना. चाल ना लवकर, घेणं ताट, पूजा करायला लागते नवऱ्या नवरीची.
तर नरदेवन कोणती नवरी आहे रे? मस्तात गौऱ्या चालल्या ना त्याच्या, नरदेव नवरी म्हणून राहिला डंगरेतात ते. बाबा त्या आबानं बलावलंच तर आता जाता लागीनच तटलो, नाही तर त्या थेळल्याची जिवारी नाही गेलं तर.
लवकर चाल.
अ, चाल बापा चाल, होय पुढे. काय बापा डॅनी या वयात बरं सुचलं बापा तुम्हाला लग्न करणं? हा थोड्याशा दिवसासाठी
करता वहिनी. हा भाकरचे बेले हाल होते ना, कदलो हातान थापू बाबा, हात थंडेगार झाले ते माय थापू थापू. काय म्हटलं बाबा आता काही आपल्या ज्यानं होत नाही भाकर तुकडा. म्हटलं मग आता घ्या लगन झमकून. आता योगायोग बुडी भेटली तर घेतली म्या करून.
बरं आहे बापा, बरं आहे, मस्त आहे, चांगलं केलं ना, बुडी मस्त भेटली बापा तुम्हाला.
आता जास्त बडबड न करू न, पूजा पाती करणं द्यायले, घरात नेणं द्यायले. हा कदलोक दरवाजात उभं करतं द्यायले. हा तुला समजत नाही गावा? हा नवीन जोडपं आहे ना ते, काय लय येडापणा करत राहतो तू. हा
<laughs> अरे बापा हे नवीन जोडपं आहे का बापा? हं? काय बापा काय आजी इथं? हं? बुडा बुडी डोंगरे डोंगरे <laughs> नवीन जोडपं म्हणते बाबा.
लग्न हसू नको ना. हा नवीन जोडपा आहे ना ते, नवीन जोडप्याची पूजापाती करायला लागेल की नाही आपल्याला? चुप बस आता, करू दे मला आरती.
टाइमपास करून राहिले बे हे बाई लेकाची. आज लोक घरात गेलो असतो लेका, पूजापाती पूजापाती खायलाच पाहिजे आता या वयात. हं सारखं होऊ दे ना आमचं काय बापा.
हा, आता उखाणा गिखाणा घ्या, नवीन लग्न झालं ना तुमचं. सांगा सांगा दोघेही सांगा पटकन.
काय सांगा वहिनी, तुम्ही तर पुरं संकटात पाडलं बा. मी आता एकही उखाणा असा मला येत नाही. आता काय म्हणू बापा? हं कोणता उखाणा घेऊ?
अबे काही बी एखादा जुना पुराणा अशी न एखादा लक्षात घे घे. हा आता कसं भाऊ बाया असतात तर मग घ्यास लागते तो. हो मागे पुढे नाही पाहा लागत. घे घे काय ना काही नाही उखाणा घेतला तुले काही सुट्टी नाही भाऊ. माई बायको काही तुला घरात जाऊ देत नाही आणि तुझ्या काही मेळ येत नाही. हो, लवकर घे उखाणा आणि सटकन घरात जाय.
वहिनी उकाना घ्यायच लागते का? बरं बाबा घेतो आता. हा, चांदी की सायकल सोने का सीट, चल कमला आपण जाएंगे डबल सीट.
बरं बरं आता तू घेऊ उखाणा. बरं बरं घेतो ना मी, का मागे हटतो काय? शिडीवर शिडी बत्तीस शिडी, डॅनीवरती बिडी, मी लावते काडी.
बुडावरती बिडीन बुडी लावते काळी. आता काळाच लावणार येईल. काही खरं नाही बापा.
वहिनी मग आता जाऊ द्या ना बा आम्हाला घरात, कदलोक उभे करता दारात. हा चला आता बस झालं, आता आमचे पाय गईले बा उभे राहू राहू. जरासं कसं आम्हाला बसू द्या, झोपू द्या आता. हा शांततेत.
हो, जाऊ दे हो द्यायली घरात जाऊ दे. हा व्यवस्था कर त्याची घरात मस्त बशा गिशाची चांगली शेव्या मेव्या खाऊ घाल द्यायले. हा
शेव्या कुकून आणू बापा येईल खाऊ घालायला मी? शेव्या फेव्या काही नाहीत बा आता. कर देतो मी तुम्हाला, चला तसेच अंदर गोडतोंड करतो तुमचं.
थांब ना हो तू बाईस, थांब ना, एक गोष्ट विचारणार आहे तुले मले. हा हो मग आता याची काही पूजा गिजा करा लागेल का घरातली?
करा बापा काय आहे?
हा काही सत्यनारायण गीत्यनारायण हा कार्यक्रम करा लागेल का याचा?
काही नका थटांग लावत जाऊ ना. हा ते काय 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 जेवणात का ते की पहिलंच लग्न आहे द्यायचं असं मनात येईन तसा बघते हा माणूस नेरा, समजतही नाही जरा असं काय बोलून राहिलो आपण तर. चला मग ना घरात.
म्हटलं कसं लग्न झालं की बा पूजापाती करतात, सत्यनारायण गीत्यनारायण ते सारं फळ गिळ उखण वटी गिटी भरतात, म्हणून म्हटलं बा म्या, दुसरं काही नाही. हा कसं मग आता हा माणसाच्या का चूप बसले जाते का? हा
बस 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 करा ते वटीन खन कोणता आहे तुमचा तर तुमच्या जवळच ठेवा तो. चला मग ना घरात आता.
कसं मा लग्न झालं तर मा बुडीन भरेल ती नाही का आपली वटी, म्हणून म्हटलं बा आता यायचं लग्न झालं तर यायची भरा लागी. हा असा विषय होता बा तो. हा
हो तुम्ही चालता की नाही आता घरात? हा काही माही उकरून काढून राहिले तुम्ही? ते काय लय जेवणात काय हा की पहिलेच लग्न आहे त्याचं, डंगरे झाले ना ते, मग ते आता वटीन म्हणून राहिले काही माहिती आहे. चला मग ना.
चला मित्र, माया दोस्तात झाला आता लगन, काही वांदा नाही गळ्याचं मस्त जमलं आता. कसं तुम्ही बी आता पायता पायता चॅनल कसं सबस्क्राईब करा आणि तुमच्या आसपासचे कोणी मित्र असतील तर मग त्याला आपला व्हिडिओ पाठवा बा. व्हॉट्सअप म्हणतात काय तू टेलिग्राम असते काय फेसबुक येतो तिकडे सर्वीकडे पाठवा आपला व्हिडिओ. हं पुढे काय करते काय माहीत बा माझा दोस्त. हा तर कसं हा पहा बा तुम्ही आता काय तर.